आई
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 बसा बसा, तुम्ही बसून घ्या महाराज, बसून घ्या.
अरे अरे thank you thank you thank you.
uh?
ये आई, दादा हाक मारता.
घे आई,
दादा दादा.
देवी आई बोलो. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आज पण आपण रेसिपी बनवणार आहोत आणि आजसुद्धा एकदम जबरदस्त इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि कोकणातील फेमस रेसिपी. काल तर जबरदस्तच, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर, पण आज त्याच्यापेक्षा जबरदस्त. आणि त्याच्या अगोदर अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवतो, ती या दोन गोष्टींपेक्षा सुद्धा एकदम जबरदस्त आहे. तर जयला पाठवूया आणायला. काय आहे जय आज अजून जबरदस्त?
काय माहिती
माहीत नाही, त्यांनी खाल्लेला असं पण एका माहीत नाही हा.
नाही, खरं माहिती आठवत नाही.
नक्की अजूनही आठव काय हा?
हां आठवलं. आणते म्हणते, थांबा तुला आता.
विचित्र.
मंडळी
तर मंडळी आज काय असा आणखी,
आणखी
काय असा आणखी
गुरुवार
झाला नकोताच सांगता काय.
बघा.
आज गरत आणि कापे गरत फणसाचे. कोणा कोणा कापे आवडतात कमेंट करून सांगा. मी एक घेते,
मग हे मी बोलले का काय
घेतो का घे क्या रे. ए, ए. कसं असलं हा, कसं असलं
नाही माहिती. मंडळी खायला आमच्यासोबत.
या Amazing
Nice taste.
<laughs> Nice taste.
बघा ना बोललोय मग असलं किती आहे
मग तू चुकीचं बोलतोस.
तिकडं दाखव रे.
आता ह्या झाल्यानंतर आपण मेन गोष्टीकडे वळूया.
माहित नाही का.
घराचा कसा एक खालो काय अजून खाऊची हे होता, अजून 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 करून मग पोट भरता ना.
हं?
एक छोटंसं घेतेच या, हे बस झाले दोन.
हा, बरोबर.
हम्म. आता वळूया मेन गोष्टीकडे.
चला तर मंडळी तुम्हाला माहिती आहे का आम्ही कुठच्या आंब्यापासून बनवणार आहे?
चला
तर दाखवतो या.
देवगड हापूस
देवगड हापूसपासून आम्ही काय बनवतलो?
रायता.
आई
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 बसा बसा, तुम्ही बसून घ्या महाराज, बसून घ्या.
अरे अरे thank you thank you thank you.
uh
ये आई, दादा हाक मारता.
घे आई,
दादा दादा
देवी आई बोलो.
दादा बोलवता.
चलो
जय सांगता देवगड हापूसपासून ह्या बनवचा आम्हाला रायता.
काय बोलत?
येणार काय?
देवगड हापूस रायता करूचा नाही ते खाऊचे. कळलं काय?
मोये मोये
<laughs> मोये मोये कोणचा झाला तर कळाला आता.
मये मये किती आहेत बघ बघलं? तीन रवले शिल्लक.
संपले. ही सुद्धा पेटी गिफ्टच समजा.
देवलेसून इलेली आहे.
येस,
आंबे मस्त आहेत पण हे.
आम्ही टायमार येतात, आमच्या खाऊच्या लक्षात नसतात.
हा, खाऊच्या लक्षात नसतं. आणि त्या दिवशीचे पण अजून दोन आंबे आहेत. खरं.
आम्ही यंदा देवगड हापूस इतके घराकडे येले ना का विचारूच नका. पण आम्ही असे म्हणजे जरा जरा खालो, खाऊचा लक्षातच नसता कोणच्या, सगळे कामाच्या गडबडीतच असतात.
लक्षात नसतं म्हणजे कसं होता, एका वेळेस सगळे घराडे नसत नाही. जेव्हा येतं तेव्हा आमचं जेवणाचं टायमिंग होता. नंतर मग कसं होता, आता चिकन खाल्लं तर त्याच्यावर आंबो कसं खायचं, असं सगळं होतं. आणि मग रवान जाता खाऊचं. मावशीन पण दोन दिले.
चल आता तुका दाखवते खायच्या आंब्यापासून बनवतो.
म्हणान गावाक येत राहा वया, कळलं काय? गावाक नाही येला काय परिस्थिती.
पंच लाईन दिला बघलं तुका जाता आता.
<laughs>
मोये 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 मोये.
चला ठेवा आता.
इस्त्री वर ठेव, माहिती रवतले वरती ठेव. कापतात ते.
<laughs> चल दाखव खायचे ते आंबे, चल दाखवते.
चला चला.
चला चला.
खय खय असंच काय
आता नाही.
खय हो?
हं?
हा हा ये क्या हुआ?
कुठे आहेत कुठे पण? अरे माका काय दाखवू तुझी शोध नाही. भेटलेली आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही.
बघू शकता, हे बघा आंबे, गावठी आंबे, गावठी आंबे नाही, गावठी आंबे.
हम्म.
आता गावठी आंबे काय करूचे जय?
धुवची आहेत.
धुवचेत. चला पटापट धुवून घेऊया.
ठेव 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 ठेव.
किती होत?
सात सात किंवा आठ.
एक दोन तीन चार पाच सात दिसत.
सात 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 असले तर काय देते?
ह्याच्यात काढ
सात असलं तर काय गावाचा नाही.
मग एवढ्यात काय नको आता,
तुका काय वया? मग वया कधी
मागतले तेव्हा.
कधी पैसे असतानाच माग.
तीन चार पाच. <laughs>
सहा आणि सात.
ऐकलं?
मी तुला सांगताय ऐक, याच्यावरती काही लागलेला नव्हता.
काय
हे म्हणजे याच्यावरती काय मिळायचं नाही हो.
तू याला सांगल्यान कर, काय सांगाकच नाही.
तू काय होया तर सांगूक नाही.
असाच बोललो.
हे धू आणि ना दिदीक सांग उकडत ठेव टोपात.
चला तर मंडळी, जयला ते धुवून घेऊन दे मस्त आणि त्याच्यानंतर बाकीचा दिव्याक करूक सांगूया आता. चला.
तर मंडळी फायनली आपण आंबे धुवून घेतलेले आहेत. आता याच्यात उकळत ठेवण्यासाठी टोपात ठेवायचे. याच्यात पाणी घालायचं आणि ठेवायचं गॅसवर उकडत. जाऊया.
नक्की पाणीत घालतात ना?
मग मीठ टाकूच असतं का?
विचार.
नाही ना,
पाणीचा विचारलं काय नक्की?
पाणी टाकूच असता.
नक्की
मग माहिती आहे मला पाणी टाकूच असतं. चला जाऊया मंडळी,
वाईट का झाला का जाऊया.
जाऊया. तर आपण पाणी चढून ठेवलेलं आहे. हे आता पाच मिनिटं लागणार आहे पूर्ण व्हायला.
पाच मिनिटं लागणार आहेत माझ्यासाठी. पाच मिनिटं एकदम लगेच जातील, कारण याची बघ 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 पाच मिनिटं कधीच जातील.
बघूया पुढची क्रिया काय झाल्यानंतर.
पुढची क्रिया काय आहे? गोल रायता. गोल रायता. <laughs> काय म्हणा तिला गोल रायता बोलले तर.
बॉल.
ए आपण माहिती आहे ना काहीतरी आयुष्यात ठरवतो ते काय म्हणतात,
हम्म गोल.
तो गोल सांगी होते गोल रायता.
हम्म
म्हणजे आजचा गोल काय आपला?
मी रायता बनवता,
रायता बनवचा. यस, आता तुका कळाला.
मी बनवलेला आहे रायता.
जयम. ही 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 ही.
तर मंडळी आपण आंबे प्लेटमध्ये काढून घेतले आहेत.
चलिए फिलहाल जो अभी तक उनको समझा रहे थे उसका फायदा उठा रहे इस वक्त कैम ग्रीन कि भैया वी में खेले, सीधा
त्याला आता सोलून बाहेर काढायचे.
गरम
खेले।
सोलून काय बाहेर काढायचं आहे?
पारपी पारपी
हा पारपी.
थोड़ा रूम था, इसको भी सीधा खेलने की कोशिश कर रहे थे।
हे काय शब्द
चमचो दुसरं घेऊन येतो जा घरात ना, दुसरं घेऊन ये.
पारपी. सो बघू शकताय, हे बघा
काका करूच्या.
चलिए फिलहाल एंजॉय करते हैं जो चार छक्के लगाए हैं, जिसमें से दो
गरम आहे.
गरम असत अशी सोलू गया आता मस्त.
क्या कहा आपने? दो घुटना टेक, पेनल्टी कॉर्नर, हाय हाय, थर्टी थ्री परसेंट रन बनाए मिड विकेट की दिशा में विराट कोहली ने।
हम्म.
वैसे तो ये हर दिशा में खेलते हैं, आप देखें तो हर तरफ। आरसीबी के लिए बहुत साल खेले, पर्पल कैप जीती है, उनके खिलाफ कहां पे रन बनाना थोड़ा ज्यादा मुनासिब है। सीधा खेलिए, एकदम यही कहा था कैमरन ग्रीन को, और उनके पास वो रेंज भी है बाहर की गेंदों।
सगळ्या आंब्यांची साला काढून झालेली आहेत मंडळी. आणि आता आम्ही इलो आतमध्ये किचनमध्ये. आणि बघा आता आंबे असे दिसतात.
हा उक उकडल्यामुळे घर व्यवस्थित इलो ह्यो, नाही तर कडक होते आंबे.
सालांचा उपयोग काय नाही, साला टाकून द्यायची आहेत. पण सालांच्या आतमधले म्हणजे तुम्ही बघितलं मगाशी व्हिडिओमध्ये, तर काढून घ्यायचं असतं, वेस्ट करूचा नसता. आता कढई चढवलेली आहे.
तेल तापत ठेवला.
बनवूक सोपे असा ना एकदम, आणि हा फक्त गावठी आंब्यांचाच बनवू शकतो.
एकदम सोपे. हे असे बनवतच का माका माहिती नाही बाकीचे, पण जास्त तर असं झाडे आंब्यांचाच करतात.
ओके, पुन्हा फोडणी देऊ आता.
हम्म. मोहरी मोहरी तडतडली आता लसूण, कढीपत्ता काय आणलेला नाही.
सगळा टाकून झालेला आणि आता थोडा वेळ झाकण देऊ काय आपणाक, कारण आता शिजाक देऊ काय.
मसाल्याचं ठसकं बसलं.
मसाल्याचा ठसको लागलो ऐक.
शिजन द्या आता पाच मिनिटं. आता झाकण काढूया आणि अगदी पाच मिनिटात आपला रायता तयार.
अगदी पाचच मिनिटं लागली, अगदी पाच म्हणजे अगदी पाच. आणि स्मेल एकदम फॅन्टॅस्टिक, एकदम जबरदस्त, बघू शकताय.
आणि पाणी अशासाठी टाकलेलं आहे म्हणजे थोडी मग अशी ग्रेव्ही तयार होतात. बघा.
हे बघा,
चला आता बंद करूया.
आता टेस्ट करून बघूचा.
<laughs> जेवचा टाइम झाला.
गरमी जास्त.
गरमी भयानक हिशोबाच्या पलीकडे.
चला थोडासा थंड पण झालेला आणि आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण आपण आता टेस्ट करूचा. जयची प्लेट जयकडे पोच झालेली आहे. तू टेस्ट करू शकतो, तसं काय नाही.
ओके, म्हणजे आमच्यासोबत खायला या.
ओके या टेस्ट करून सांग कसं झाला.
एकदम भारी.
जबरदस्त,
तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा मंडळी.
सगळ्यांनी ट्राय केल्यानी असताला,
आम्ही सगळ्या शेवटी आहोत.
आम्ही सगळ्यात शेवटी हो.
ज्यांनी करू नाही त्यांनी करा.
हा वा, शाबास, मनातला बोललोस.
काय काय जण खोबरा पण घालतात,
हलतन.
हम्म.
वाटण घालतात खोबऱ्याचं.
ओके,
आमटीसारखी बनवतो.
आजी घालता वाटण.
सो येवा ट्राय करूया. जैन तर केल्यान, आपण पण सुरू करून बघूया. एकदम जबरदस्त झाला, एकदम म्हणजे एकदम भारी. फोडणी एकदम प्रॉपर लागलेली आहे. बाकी आई गाणी विचारा.
मस्त झाला, एक नंबर. मस्त झाला.
एकदम गरम खाऊ तर बरं लागतात, पण त्याच्यापेक्षा
गरम मस्त लागणार होता आणि आज थोडा झाला.
बस झालं, एवढंच आहे.
मोजकेच.
जास्त खाल्ल्यानंतर त्या गोष्टीचा कंटाळा येता, त्याच्यापेक्षा थोडक्यात मजा घ्यायची.
थोडा केला ना की परत एकदा करीन सारखं वाटता आणि खूप असला का असं वाटतं आता नको, बस झाला. असा फक्त व्हेजच्या बाबतीत, नॉनव्हेजच्या बाबतीत नाही.
आमचा खायच्याच बाबतीत होणार नाही असं.
काय असा यावा खाऊ.
मस्त आला.
मंडळी, रायतं तर आपलं खाऊन झालेलं आहे. आता थोड्या वेळाने आपण जेवणार आहे. तर आजचा ब्लॉग कधी इथेच एंड. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.